नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवलेला होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमचा जो waiting list आहे त्या waiting list किती waiting list clear होऊ शकते आणि किती नंबरपर्यंत ते क्लिअर होणार आहेत. ऑप्टेड आउटच्या याच्यामुळे ते भरपूर लोकांना चान्स मिळणार आहे, हा सुद्धा बनवला होता. त्याच्यावरती मी परत बोललो होतो तुम्हाला की ऑप्टेड आउटवरती मी एक म्हणजे व्हिडिओ घेऊन येणार आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या इन्फॉर्मेशन तुमची मिळेल. तर त्याच्यावरती मी फिटर ट्रेडवरती थोडं काम केलेलं आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला मी इन्फॉर्मेशन देऊ इच्छितो. ठीक आहे. सोबतच ज्या waiting list आल्या आहे काल 3 तारखेला एक आणि 4 तारखेला एक, दोन waiting list आलेल्या आहे, म्हणजे ज्यांचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आता सुरू होणार आहे, सुरू झालेलं आहे. तर याच्यानंतर परत किती waiting list येऊ शकते, याच्या अगोदरसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की waiting list जे आहे ते भरपूर प्रमाणात क्लिअर होण्याचे चान्सेस आहे आणि ते कशा प्रकारे ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. भरपूर लोकांचे मेसेज मला येऊन गेलेले आहेत, तर भरपूर लोकांचे कॉलसुद्धा आलेले आहेत की किती आणखी waiting list clear होऊ शकते सर, त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवा म्हणून. ठीक आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला या जागेची जानकारी असणे आवश्यक आहे की कोणत्या ट्रेडला किती जागा कोणत्या कॅटेगरीमधून आहे, त्याच्यानुसारच तुम्ही तुमचं जे आहे ते ठरवू शकता की तुमचा जो चान्स आहे तो बनू शकतो की नाही. ठीक आहे. म्हणून मी आता याच्यावरती एक तुम्हाला थोडीशी झलक सांगू इच्छितो. याच्या अगोदरसुद्धा मी ही माहिती तुम्हाला टाकलेली होती चॅनलला. जे नवीन सबस्क्रायबर असेल आपला त्यांना माहीत नसेल किंवा तुम्ही बघितली नसेल तर एक वेळ ही माहिती बघा, खूप आवश्यक अशी माहिती आहे. ठीक आहे. तर मित्रांनो बघा, ITI instructor category wise selection chance जो राहणार आहे ट्रेड फिटरचा आहे. तर फिटरमध्ये बघा ओपन करता 77 जागा आहेत. ठीक आहे. याच्यामध्ये ओपन करता 77 जागा तुम्हाला दिसत आहे. OBCमध्ये आहे 55 जागा, SCमध्ये 26 जागा, STमध्ये 15 जागा, VJAमध्ये 5 जागा, NTBमध्ये 3 जागा, NTCमध्ये 4 जागा, NTDमध्ये 2 जागा, EWSमध्ये 21 जागा आणि SBCमध्ये 3 जागा. ठीक आहे. तर अशा टोटल जागा त्यांना भरायच्या आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये आता तुम्ही याला बघू इच्छिता तुम्ही की 211 ज्या जागा भरायच्या आहे, याच्यामध्ये हे जे झालं ते आपलं व्हर्टिकल रिझर्वेशन आहे मित्रांनो, याला व्हर्टिकल रिझर्वेशन म्हणतात. जे category वाईज रिझर्वेशन दिलं जातं ते व्हर्टिकल रिझर्वेशनमध्ये येते आणि आता नंतर जे आहे ते हॉरिझॉन्टल रिझर्वेशन आहे, याला हॉरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणतात. याच्यावरती एक नवीन GR सुद्धा आलेला आहे, त्या GRवरती सुद्धा मी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर कृपया बघून घ्या. तर हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमध्ये बघा मित्रांनो, महिलांकरता 62 जागा आहे, खेळाडूंकरता 17 जागा आहे, माजी सैनिकांकरता 32 जागा आहे, प्रकल्पग्रस्तांकरता 12 जागा आहे, भूकंपग्रस्ताकरता 6 जागा आहे, अंशकालीन पदवीधरांकरता 21 जागा आहे, सर्वसाधारणकरता 61 जागा आहे आणि एकूण जागेचा जर विचार केला तर त्या 211 जागा येतात मित्रांनो. ठीक आहे. तर अशा 211 जागेंकरता जे भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे त्याच्यामध्ये भरपूर लोकांनी जे आहे ऑप्टेड आउट केलेलं आहे. मी फक्त फिटर ट्रेडबद्दल इथे बोलत आहे, बघ सगळ्या ट्रेडवरती मी असा व्हिडिओ घेऊन येणार आहे, थोडा वेळ लागेल मला. ठीक आहे. तोपर्यंत होऊ शकतं तुमच्या ज्या एक किंवा दोन waiting list आहे त्या क्लिअर झालेल्या असेल, याच्यानंतर सुद्धा ते चान्स आहे. ठीक आहे. आता पुढची माहिती बघा, फार महत्त्वाची बघा मित्रांनो.
त्याच्यानंतर
जे 211 जागा टोटल भरायच्या आहे, त्याच्यामध्ये बघा ओपन कॅटेगरीचे जे स्टुडंट येतात 211मध्ये, ते तुम्हाला इथं दिसत असेल 30 स्टुडंट येत आहे आणि 77 जागेमध्ये त्यांचे 12 स्टुडंट येत आहे. ठीक आहे. तर याच्यानंतर बघा OBC category आहे. OBC कॅटेगरीमध्ये तुम्हाला दिसत असेल 80 स्टुडंट जे आहे ते OBCचे 211मध्ये येत आहे आणि 24 स्टुडंट जे येत आहे ते 77 जागेमध्ये येत आहे. तर आता OBCचे जर 24 स्टुडंट 77 जागेमध्ये आले म्हणजे ओपनच्या जागा त्यांनी घेतल्या तर साहजिकच आहे मित्रांनो की ज्या OBCच्या जागा आहे त्या पुढे वाढणार आहे. ठीक आहे, म्हणजे 24 जागांना आणखी चान्स मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता SC category 13 student आहे आणि 5 स्टुडंट जे आहे त्यांचे 77 जागेमध्ये आहे. 13 स्टुडंट जे आहे ते 211 जागेत आहे. STमध्ये बघा 3 स्टुडंट 211 जागेत, 1 स्टुडंट 77 जागेमध्ये आहे. VJAमध्ये 5 स्टुडंट 211 जागेत आणि 3 स्टुडंट जे आहे ते 77 जागेत आहे. तर 77 जागेमध्ये जे स्टुडंट असणार आहे मित्रांनो त्याचा आकडा फार महत्त्वाचा राहणार आहे तुमच्या कॅटेगरीकरता, कारण की त्याच्यानंतर तुमच्या कॅटेगरीला जे आहे ते आणखी चान्स वाढण्याचे चान्सेस आहे. मी याच्या अगोदरसुद्धा हा व्हिडिओ बनवलेला होता, होऊ शकते तुम्ही बघितला नसेल बघितला, त्याच्यामुळे परत एकदा मी तुम्हाला सांगत आहे. NTBमध्ये बघा 3 स्टुडंट जे आहे 211 जागेत आहे, 77 जागेमध्ये 1 स्टुडंट आहे. NTCमध्ये 3 स्टुडंट 211 जागेमध्ये आहेत, 77 जागेमध्ये 3 स्टुडंट आहे. NTDचे 8 स्टुडंट 211 जागेत आहे, 5 स्टुडंट जे आहे ते 77 जागेत आहे. EWSचे 58 स्टुडंट 211 जागेत आहे, 21 जागे आणि 77 जागेत 21 स्टुडंट आहे. आणि SBCचे 8 स्टुडंट जे आहे 211 जागेत आहे, 2 आहे ते 77 जागेत. याचा विचार जर केला आपण तर 211पैकी 77 जागा ज्या भरल्या जाणार आहेत त्याच्यामध्ये फक्त ओपन कॅटेगरीचे 12 आहे, बाकी सगळे कॅटेगरीवाले तिथे जागा घेतलेल्या आहे. ठीक आहे. तर याच्यानंतर बघा मी सांगितलेलं होतं की ओपन कॅटेगरीच्या 77 जागा आणि 77 नंतर लास्ट नंबर राहणार आहे. याच्यानंतर OBCचा बघा 55 77पैकी ज्या 55 जागा राहणार आहे त्याच्यामध्ये 211 नंबर यांचा लास्ट नंबर होता. ठीक आहे. नंतर SC कॅटेगरीच्या 26 ज्या जागा येत आहे त्याच्यामध्ये 399वा लास्ट नंबर आहे. ST category 15 जे लोक आहेत त्यांचा 694वा लास्ट नंबर आहे, म्हणजे 15व्या नंबरच्या व्यक्तीचा. नंतर VJमध्ये 5 लोक जे आहे 77 जागेच्या आहेत त्याचा 298वा लास्ट नंबर आहे. NTBमध्ये बघा तिसरा नंबर ज्या विद्यार्थ्याचा आहे 77 जागेमध्ये त्याचा 215वा लास्ट नंबर आहे. NTCमध्ये 4 विद्यार्थी आहेत त्याच्यापैकी चौथ्या नंबरचा जो विद्यार्थी आहे 257वा नंबर त्याचा लास्ट नंबर होता. नंतर NTDमध्ये बघा 2 जागा ज्यांचा 77 जागा आहेत त्याचा 182वा नंबर लास्ट नंबरमध्ये नाही, म्हणजे ज्या लास्ट नंबर तुम्हाला इथं दिसत असेल तर त्या कॅटेगरीचा ओपनचा स्टुडंट राहणार आहे, म्हणजे ओपनमध्ये त्याला सीट जाणार आहे. त्याच्यानंतरची जी जागा राहणार आहे ते कॅटेगरीला मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर EWSचा बघा 21 जे विद्यार्थी त्यामध्ये 21वा जो कॅटेगरीचा नंबर होता EWSमध्ये तो 152व्या नंबरचा विद्यार्थी होता. नंतर SBCच्या 3 जागेच्यामध्ये 174व्या नंबरचा तो विद्यार्थी होता, म्हणजे 174 नंतर तुम्हाला SBC कॅटेगरीची जी आहे ती कॅटेगरीची जागा मिळणार आहे. ठीक आहे, क्लिअर झाले इथेपर्यंत. आता याच्यानंतर बघा पुन्हा मी महत्त्वाचा डाटा तुम्हाला सांगतो. त्याच्या अगोदर जे आहे ते तुम्हाला फिटर ट्रेड जे आहे त्याच्याबद्दल मी इन्फॉर्मेशन आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो व्हिडिओ आहे तो फिटर वुमन करता मी स्पेशली बनवलेला आहे. फिटर वुमनच्या ज्या जागा आहे, कारण की त्यांचे जे लिस्ट आहे ते सिलेक्शन लिस्ट कोर्ट केसमुळे लेट लागलेली होती, त्याच्यामुळे फक्त ह्या व्हिडिओमध्ये जे आहे ते विमनचा सांगणार आहे. आणि आखरीला जाता जाता मी तुम्हाला वेटिंग लिस्टबद्दल सर्व इन्फॉर्मेशन क्लिअर करून देणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओला स्किप न करता नक्की बघा. दोन ज्या वेटिंग लिस्ट आल्या त्याच्यामध्ये कोणत्या ट्रेडचे किती स्टुडंट त्यांनी घेतलेले आहे वेटिंग लिस्टमध्ये आणि आणखी किती घेतले जाऊ शकते हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर चला आता बघूया आपल्याकरता ज्या LDS केसमुळे ज्या भरती रखडलेली होती काही वेळाकरता, त्याच्यामध्ये आपल्याकडे 6 डिव्हिजनची जी भरती आहे तिथे 6 डिव्हिजनच्या भरतीकरता जागा चालू आहे. याच्यामध्ये मुंबई डिव्हिजन तुम्हाला हेडिंग दिसत असेल, ITI instructor Mumbai division महिलाकरता ज्या राखीव जागा आहे त्याच्यावरती हा व्हिडिओ मी घेऊन आलेला आहे. म्हणजे प्रत्येक डिव्हिजनच्या त्याच्यामध्ये जे महिला नाही त्याच्याकरता फार महत्त्वाची इन्फॉर्मेशन राहणार आहे. याच्यामध्ये बघा SC category Mumbai डिव्हिजनचा विचार केला तर SC कॅटेगरीमध्ये एक जागा भरायची आहे मुंबई डिव्हिजनमधून, ST कॅटेगरीमध्ये एक जागा भरायची आहे मुंबई डिव्हिजनमधून, VJA करता जागा नाही आहे मित्रांनो, NTB करता सुद्धा जागा नाही आहे मुंबईला, NTC करता सुद्धा जागा नाही आहे, NTD करता सुद्धा जागा नाही, SBC करता सुद्धा जागा नाही. नंतर OBC करता 3 जागा भरायच्या आहे मुंबई डिव्हिजनमधून. ठीक आहे, EWS करता 4 जागा भरायच्या आहे मुंबई डिव्हिजनमधून, ओपन करता 6 जागा भरायच्या आहे मुंबई डिव्हिजनमधून. टोटल ज्या जागा भरायच्या आहे 15 जागा महिलांच्या भरायच्या आहे. ठीक आहे, तर 15 जागा महिलांच्यापैकी बघा SCची 1, STची 1 आणि नंतर OBCच्या 3, EWSच्या 4, ओपनच्या 6 अशा टोटल 15 जागा भरायच्या आहे. आता तुम्हाला साहजिकच माहीत होणार आहे याच्यावरतून की तुमचा जो मेरिट नंबर आहे मी ते सुद्धा तुम्हाला इथे क्लिअर करून देणार आहे की ओपनमध्ये 15 जागा ज्या मुंबई डिव्हिजनच्या आहे, फक्त डिव्हिजन वाईज आहे आणि जे सिलेक्शन होणार आहे तुमचं 6 डिव्हिजन मिळून होणार आहे, तुम्हाला जे बघायचं आहे. ठीक आहे, तर हा फक्त मुंबई डिव्हिजनचा तुमच्याकडे माहिती दिली आहे मी. याच्यानंतर बघा महिलांकरता ही माहिती आहे. याच्यानंतर बघा पुणे डिव्हिजनची, तर पुणे डिव्हिजन तुम्हाला दिसत असेल तर पुणे डिव्हिजनमध्ये बघा SCची जागा नाही आहे, STच्या दोन जागा ज्या आहे महिलांचा पुणे डिव्हिजनमधून भरायच्या आहे. नंतर बघा VJA, NTB, NTC, NTD, NTCपर्यंत जागा नाही आहे 3 कॅटेगरीला. नंतर NTDची एक जागा भरायची आहे, SBCची एक जागा भरायची आहे, OBCची एक जागा भरायची आहे आणि ओपनची 3 जागा भरायच्या आहे. अशा टोटल 8 जागा पुणे डिव्हिजनमधून भरायच्या आहे. याच्यापैकी STच्या 2, NTDची 1, SBCची 1, OBCची 1 आणि ओपनच्या 3 अशा टोटल 8 जागा पुणे डिव्हिजनमधून भरायच्या आहे. ठीक आहे, याच्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यानंतर आहे नाशिक डिव्हिजन. तर नाशिक डिव्हिजनमध्ये तुम्ही इथे बघू शकता, नाशिक डिव्हिजन तुम्हाला दिसत असेल, याच्यामध्ये SCची एक जागा भरायची आहे नाशिक डिव्हिजनमधून, STला जागा नाही आहे, VJAला जागा नाही आहे, NTBला जागा नाही आहे, NTCला जागा नाही, NTDला जागा नाही आहे. ठीक आहे, याच्यानंतर SBCची एक जागा भरायची आहे, OBCची एक जागा भरायची आहे, EWSची एक जागा भरायची आहे आणि ओपनच्या 3 जागा भरायच्या आहे. अशा टोटल 7 जागा ज्या आहेत त्या नाशिक डिव्हिजनमधून भरल्या जाणार आहेत. त्याच्यापैकी बघा SCला 1, SBCला 1, OBCला 1, EWSला 1 आणि ओपनला 3 अशा टोटल 7 जागा महिलांच्या तिथून भरायच्या आहे. ठीक आहे, ही माहिती तुमच्या लक्षात असू द्या, कारण की ह्या माहितीचे फार मोठी जो आकडा आहे तुम्हाला समोर कामात येणार आहे, कारण की तुमचं जे आता waiting list लागणार आहे त्याच्यावरती तुम्हाला तुमच्या कॅटेगरीला किती जागा राहणार आहे आणि किती जागा ओपनमध्ये जाईल आणि कॅटेगरीला किती जागा महिलांकरता मिळेल, याच्याकरता हा आकडा फार महत्त्वाचा राहणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर बघा मित्रांनो, औरंगाबाद डिव्हिजन. तर औरंगाबाद डिव्हिजनमध्ये बघा, SC कॅटेगरीच्या 3 जागा भरायच्या आहे. ST कॅटेगरीला जागा नाही, VJAला जागा नाही. नंतर NTBला एक जागा आहे, NTCला जागा नाही, NTDला जागा नाही, SBCला जागा नाही. OBCच्या 6 जागा भरायच्या आहे, EWSला जागा नाही आहे, ओपनच्या 6 जागा भरायच्या, अशा टोटल 16 जागा इथून भरायच्या आहे. ठीक आहे. याच्यामध्ये बघा, SCच्या 3 भरायच्या आहे, NTBची 1 भरायची आहे, OBCच्या 6 भरायच्या आणि ओपनच्या 6, अशा टोटल 16 जागा इथे भरायच्या. ठीक आहे, औरंगाबाद डिव्हिजनमधून महिलांकरता. याच्यानंतर बघा अमरावती डिव्हिजन. तर अमरावती डिव्हिजनमध्ये बघा मित्रांनो, SC कॅटेगरीच्या ज्या जागा आहेत त्या एक जागा भरायची आहे अमरावतीमधून, ST कॅटेगरीची एक जागा भरायची आहे, VJAला जागा नाही, NTBला जागा नाही, NTCला जागा नाही, NTDला जागा नाही, SBCला जागा नाही. तर हे जे स्टुडंट आहे त्या म्हणजे ओपनमध्ये जाऊ शकतात जर चांगला स्कोर केला तर. ठीक आहे. नंतर आहे OBC. OBCच्या 4 जागा भरायच्या, EWSची एक जागा भरायची, ओपनची एक जागा भरायची आणि टोटल जागा 8 भरायच्या. ठीक आहे. याच्यामध्ये बघा, SCची 1, STची 1, OBCच्या 4, EWSची 1, ओपनची 1, अशा टोटल 8 जागा ज्या आहेत त्या अमरावती डिव्हिजनमधून भरल्या जाणार आहे. याच्यानंतरचं जे डिव्हिजन आहे, लास्ट डिव्हिजन म्हणजे नागपूर डिव्हिजन. तर नागपूर डिव्हिजनमध्ये बघा मित्रांनो, SC कॅटेगरीला एक जागा आहे, ST कॅटेगरीला एक जागा आहे, VJAला एक जागा आहे, NTBला जागा नाही, NTCला जागा नाही, NTDला जागा नाही, SBCला जागा नाही. ठीक आहे. OBCला एक जागा भरायची आहे, EWSला एक जागा भरायची आहे, ओपनला 3 जागा भरायच्या आणि टोटल जागा 8 भरायच्या आहे. ठीक आहे. तर 8 जागेमध्ये बघा मित्रांनो, SCची 1, STची 1, VJAची 1, OBCची 1, EWSची 1 आणि ओपनच्या 3, अशा टोटल 8 जागा भरायच्या. ठीक आहे. तर ही माहिती तुमच्या लक्षात असू द्या, फार महत्त्वाची माहिती आहे. आता याच्यामध्ये आपण टोटल जर बघितलं बघा तर कॅटेगरी वाईज जर जागा बघितला, सहा डिव्हिजन मिळून बघा, सहा डिव्हिजन ह्या आकडा फार महत्त्वाचा राहणार आहे. तर SC कॅटेगरीच्या सहा डिव्हिजन मिळून 7 जागा ज्या आहेत त्या महिलांच्या भरायच्या, बरोबर. ST कॅटेगरीमध्ये 5 जागा टोटल सहा डिव्हिजनमधून महिलांच्या भरायच्या आहे. VJAमध्ये फक्त एकच जागा सहा डिव्हिजनमधून महिलांची भरायची आहे. NTBमध्ये बघा मित्रांनो, एक जागा जी भरायची आहे ते सहा डिव्हिजनमधून भरायची आहे. NTCला जागाच नाही आहे सहा डिव्हिजनमध्ये. NTDला बघा एक जागा आहे ती भरायची आहे, ती महिलांमधून भरायची आहे. SBCची 2 जागा महिलांमधून भरायच्या आहे सहा डिव्हिजन मिळून. OBCच्या 16 जागा सहा डिव्हिजन मिळून आहे. EWSला 7 जागा आहे आणि ओपनला 22 जागा सहा डिव्हिजन मिळून भरायच्या. टोटल जागाचा विचार केला तर 62 जागा महिलांच्या ज्या आहे फिटर ट्रेडच्या भरायच्या आहे सहा डिव्हिजन मिळून. ठीक आहे. प्रत्येक ट्रेडवरती मी हा व्हिडिओ घेऊन येणार आहे मित्रांनो, फक्त थोडा मला वेळ लागणार आहे कारण की बाकीच्यासुद्धा कामं आहेत. ठीक आहे. तर याच्यामध्ये बघा, तरी मी तुमच्या प्रश्नाला ज्या प्रकारे होईल त्या प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. कधी कधी वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे प्रश्नाचे उत्तर द्यायला थोडा वेळ लागतो, तर त्याच्याकरता तुम्ही कसल्या प्रकारची नाराजी बाळगू नका, ठीक आहे. तर याच्यामध्ये बघा मित्रांनो, आता तुम्हाला सांगू इच्छितो बघा, SC कॅटेगरीच्या 7 जागा आहेत.
त्यामध्ये तुम्ही
आता या 7 जागेपैकी जर काही स्टुडंट समजा यांचे महिलांचे जर ओपनमध्ये सिलेक्ट झाले तर कॅटेगरीला चान्स वाढणार आहे, साहजिकच आहे, असं प्रत्येक कॅटेगरीचं होणार आहे, ठीक आहे. तर याच्यामध्ये आता महिलांकरता ज्या म्हणजे महत्त्वाची बातमी म्हणजे अशी की ऑप्टेड आउट झालेल्या ज्या लोकांची संख्या आहे ती फार मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे वेटिंग लिस्ट क्लिअर होण्याकरता जे आहे ते फार मोठे चान्स उपलब्ध झालेले आहे. त्याच्यापैकी 2 वेटिंग लिस्ट ऑलरेडी आलेले आहे, ठीक आहे. आता मी वेटिंग लिस्टवरती तुम्हाला सांगू इच्छितो की नेमका वेटिंग लिस्टचा खेळ होणार आहे आणि किती लोकांचे जे आहे चान्स होऊ शकतात त्याच्यामध्ये. तर चला आता वेटिंग लिस्टवरती माहिती बघूया. आता याच्यानंतर बघा मित्रांनो, मी तुम्हाला ही इन्फॉर्मेशन इथे काढून दिलेली आहे. याच्यानंतर मी तुम्हाला हे पण सांगणार आहे, थोडा ह्या व्हिडिओमध्ये पॉसिबल नाही होणार, ते पुढच्या व्हिडिओला लगेच मी सांगणार आहे, तरी मी प्रयत्न करीन या व्हिडिओमध्ये क्लिअर करायचा. तर याच्यामध्ये आता बघा, तुम्हाला याच्या सर्वप्रथम तुम्हाला थोडी माहिती हे बघावी लागणार आहे. इथं ती माहिती फक्त ह्युमनचं आहे.
मित्रांनो फक्त
याच्यामध्ये तुम्ही जे सर्क्युलर आलं होतं त्याच्यामध्ये बघू शकता टोटल 64 लोकांची यादी त्यांनी लावलेली होती, बरोबर आहे. फिटरसाठी 64 लोकांची यादी लावलेली होती आणि आपल्याकडे 62 जागा टोटल आहे कॅटेगरी पकडून. तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की भरपूर लोकांनी ऑप्टेड आउट केलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा मित्रांनो, 1 नंबरला जो सिरियल नंबर आहे त्याच्यामध्ये मेरिट नंबर 21ची जे स्टुडंट आहे तर ती इलिजिबल आहे आणि CSN तिनं घेतलेला आहे, ठीक आहे. म्हणजे ती सीट तिला झालेली आहे. याच्यानंतर 2 नंबर म्हणजे 22व्या नंबरचा जो मेरिट आहे, मेरिट स्टुडंट आहे, ती इलिजिबल आहे अमरावतीसाठी, ठीक आहे. याच्यानंतर 26व्या नंबरला बघा, 26व्या नंबरचे जे मेरिट आहे पूजा, तर पूजा कला जी आहे ती इलिजिबल आहे पुण्यासाठी, ठीक आहे. तर अशा जे 30व्या नंबरपर्यंत ज्या 4 सीट आहे मित्रांनो त्या इलिजिबल आहे आणि त्यांनी डिव्हिजन म्हणजे निवडलेला आहे, ठीक आहे. म्हणजे ह्या 4 जागा तुमच्या गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये फार मोठं राहणार आहे की तुमच्या कॅटेगरी बघा, याच्यामध्ये 21 नंबरला म्हणजे 1 नंबरला जे स्टुडंट आहे ते EWS कॅटेगरीचे आहे, पण EWS कॅटेगरीची आहे तर तिला EWSमधून जागा नाही मिळाली, तिला ओपनमधून जागा मिळाली आहे, ठीक आहे. इथं तुम्ही सिलेक्शन कॅटेगरीत पाहू शकता. तर सिलेक्शन कॅटेगरीमध्ये हे बघा, सिलेक्शन कॅटेगरीमध्ये तिला ओपनची सीट मिळाली आहे, ती जरी EWSची कॅन्डिडेट असेल तरी. म्हणजे तुम्हाला इथं समजून येईल की EWSला तुमच्या जागा किती आहे मित्रांनो. मी आता तुम्हाला ती माहिती याच्याच करता सांगितली की EWSला तुमच्या जागा किती आहे, तर तुमच्या टोटल 7 जागा EWSला 6 डिव्हिजन मिळून. तर याच्यामध्ये पहिली जागा जी आहे म्हणजे 21व्या नंबरचे जे स्टुडंट आहे ते 77 जागेमध्ये बसलेले आहे, म्हणजे तिला ओपनची सीट मिळालेली आहे, ठीक आहे. नंतरची जागा बघा ओपनची आहे तर ती ओपनलाच मिळेल. नंतर आहे फिमेल OBC, तिलासुद्धा फिमेल OBC 26व्या नंबरची जे सीट आहे बघा, तर हिला ओपनची जागा मिळालेली आहे विद्यार्थ्यांनासुद्धा, ठीक आहे. म्हणजे OBCची प्लस एक जागा तुमची इथे झालेली आहे. कशा प्रकारे म्हणजे 16 जागा तुम्हाला OBCला आहे, तर याच्यामधून ती ओपनमधून सिलेक्ट झाली, त्याच्यामुळे 16 जागा तुम्हाला कॅटेगरीलासुद्धा मिळणार आहे, बरोबर.
तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं कॅल्क्युलेशन काढू शकता. मी काढून देणार आहे तुम्हाला, तुम्ही याच्यावरून सुद्धा समजू शकता. 77व्या ज्या मेरिट नंबरपर्यंत जे स्टुडंट जाणार आहे ते सगळं ओपन कॅटेगरीला जाणार आहे आणि नंतरचे स्टुडंटसुद्धा ओपन कॅटेगरीला जाणार आहे LDS कॅटेगरीमधून. ठीक आहे, LDSमधून म्हणजे लेडीज रिझर्वेशनमधून ओपन कॅटेगरीला जाणार आहे. जसं तुम्ही इथं बघू शकता, आता 1 2 3 4 5 आणि 6, 3 आणि 3 6 नंबरपर्यंत जे जागा आहे त्या मित्रांनो हे झालेले आहे. तर याच्यामध्ये बघा 6 नंबरपर्यंत ज्या जागा ज्या झालेल्या आहेत त्या एलिजिबल झालेल्या आहे, परंतु 5व्या नंबरचे जे स्टुडंट आहे, 5व्या नंबरचे स्टुडंट कोणत्या कॅटेगरीच्या, EWS कॅटेगरीची ओपनमधून, परंतु ते ऑप्टेड आउट झालेली आहे. ठीक आहे, म्हणजे EWS कॅटेगरीला परत एक जागा इथे वाढलेली आहे ऑप्टेड आउट झाल्यामुळे. तर अशा प्रकारे तुम्ही कॅल्क्युलेशन काढू शकता अशा जागेचं. याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, तर तुम्हाला इथं जाणून येत असेल की ऑप्टेड आउट झालेली संख्या जी आहे, हे बघा ऑप्टेड आउट झालेली संख्या 5व्या नंबरचे जे स्टुडंट आहे ते ऑप्टेड आउट आहे, कोणत्या कॅटेगरीतून आहे ते EWSमधून आहे. ठीक आहे, नंतर आहे 7व्या नंबरचे स्टुडंट OBC कॅटेगरीमधून ऑप्टेड अंडर व्हेरिफिकेशन आहे, सॉरी अंडर व्हेरिफिकेशन आहे, म्हणजे तिचं जे आहे ते सिलेक्शन जवळपास झालेलंच आहे समजा. नंतर 8व्या नंबरचे जे स्टुडंट आहे ते OBC कॅटेगरीमधून ऑप्टेड आउट झालेले आहे, म्हणजे त्यांची जागासुद्धा तुम्हाला परत मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे ऑप्टेड आउट आपल्याकडे 2 आहेत. तर अशा प्रकारे परंतु हे ज्यांचे जे सिलेक्शन झालेलं आहे ते सगळं ओपन कॅटेगरीतून झालं आहे, म्हणजे कॅटेगरीला तुम्हाला चान्स आहे. ठीक आहे, कॅटेगरीच्या इथे बघा तुम्ही इथे 302व्या नंबरपर्यंत OBCचा स्टुडंट ओपन कॅटेगरीतून सिलेक्ट झालेला आहे. नंतरचे जे आहे ते 318वा नंबर जे आहे ते OBC LDSला पहिली जागा मिळाली. ठीक आहे, तर OBC LDSला पहिली जागा मिळाली. OBC LDSचा जर विचार केला आपण तर 16 जागा महिलांकरता राखीव आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही तुमचा जागाचा जो आहे तो हिसाब काढू शकता की तुम्हाला कितव्या मेरिटपर्यंत बोलावणं येऊ शकते. ठीक आहे, याच्यामध्ये ऑप्टेड आउटची संख्या जी आहे मित्रांनो ते फार म्हणजे लाभदायक असणार आहे तुमच्याकरता. 25व्या नंबरची स्टुडंट EWSमध्ये ऑप्टेड आउट आहे. नंतर आहे 378वा ऑप्टेड आउट आहे फिमेल SBC कॅटेगरीमधून. नंतर आहे ऑप्टेड आउट जर आपण बघितलं ते 28व्या नंबरचे म्हणजे 381व्या जे मेरिट आहे SC कॅटेगरीतून ऑप्टेड आउट आहे. तर अशा प्रकारे तुमच्या जागा ज्या आहेत त्या फिटर ट्रेडमध्ये ऑप्टेड आउट झालेल्यामुळे वाढणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर 34वा नंबर बघा मित्रांनो, ऑप्टेड आउट आहे OBC कॅटेगरीमधून. याच्यानंतर बघा 36वा नंबर आहे ऑप्टेड आउट आहे OBC कॅटेगरीमधून. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे 64 जागेची तुम्हाला हिस्ट्री इथे बघायला मिळणार आहे की किती स्टुडंट जे आहे ते आपले ऑप्टेड आउट झालेले आहे आणि आपला चान्स किती व्या नंबरपर्यंत बघू शकतो. ठीक आहे, तसं तुम्ही बघितलं तर 351 नंबरला सुद्धा ओपनची सीट मिळालेली आहे फिमेलमधून, त्याच्यामुळे फिमेल कॅटेगरीला फार मोठे चान्सेस आहे, कसल्याही प्रकारचं तुम्हाला पॅनिक होण्याची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, तर याच्यानंतर बघा, आता ही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगितलेली आहे, तुम्हालासुद्धा हे कॅल्क्युलेशन काढता येते. अगोदर मी तुम्हाला जे डिव्हिजन वाईज जागा सांगितल्या त्या जागेचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन आणि ह्या जो नंबर आहे तो मॅच करून, म्हणजे कितव्या नंबरला ओपनची जागा आणि कितव्या नंबरला कॅटेगरीची जागा मिळेल, त्याच्या नंबरचा नंबर कोणता येणार आहे कॅटेगरीचा, ते सुद्धा तुम्ही थोडी मेहनत घेऊन काढू शकता घरच्या घरी, ठीक आहे. नाहीतर मला वेळ मिळाला तर मी काढूनच देणार आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे हा फिटरचा. आता याच्यानंतर आता ज्या दोन waiting list आल्या त्याच्यावरती आपण बघूया. 170व्या नंबरचं जे परिपत्रक आहे ते वेटिंग लिस्टवाल्यांकरता आलेलं होतं. याच्यामध्ये 170व्या 3 तारखेचं हे परिपत्रक होतं मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला जे आहे ते सगळी इन्फॉर्मेशन सेम असणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला हे इन्फॉर्मेशन म्हणजे वाचायची असेल तर वाचू शकता, पण मी वाचून वेळ वाया होणार नाही, ठीक आहे. तर याच्यामध्ये मी डायरेक्ट परिपत्रकावर येतो आणि याच्यामध्ये बघा, पेंटर जनरल करता ज्यांनी वेटिंग लिस्ट उमेदवार बोलावले आहे, टोटल 3 उमेदवार बोलावले आहे. नंतर इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक करता 3 उमेदवार त्यांनी बोलावले आहे वेटिंग लिस्टमधून, ठीक आहे. तुम्हाला इथं दिसतच असेल आणि कोणत्या कोणत्या कॅटेगरीचे बोलावले आहे ते सुद्धा त्यांनी इथे दिलेलं आहे, ठीक आहे. याच्यानंतर बघा, अटेंडिंग ऑपरेटर केमिकल प्लांटचे सुद्धा त्यांनी 12 उमेदवार बोलावले आहे, कोणत्या कॅटेगरीचे बोलावले आहे ते सगळे तुम्हाला इथे उजव्या कोण्यामध्ये दिसत असेल. इथे महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. मी याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ बनवू शकतो, परंतु याच्याकरता वेळ फार लागणार आहे. त्याच्यानंतरचे काय स्टुडंट येणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा घरी बसल्या कॅल्क्युलेट करू शकता, ठीक आहे. तर याच्यामध्ये बघा, हे फार महत्त्वाचा तक्ता राहणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये मेरिट नंबर आणि तुमचा रिमार्क, ठीक आहे, म्हणजे कोणत्या कॅटेगरीतून त्यांनी बोलावले आहे. हे तर मेरिट नंबर आणि रिमार्कवरून तुम्ही साहजिकच तुमचा नंबर काढू शकता, तुम्ही कितव्या नंबरला आहे, ठीक आहे. नंतर आहे प्लास्टिक प्रोसेसिंग ऑपरेटर, 4 उमेदवार त्यांनी बोलावलेले आहे, ठीक आहे. नंतर आहे मित्रांनो, नाही सॉरी 4 नाही 12 उमेदवार बोलावलेले आहेत. नंतर आहे सर्वेअर, सर्वेअरचे 6 उमेदवार बोलावले आहे. फाउंड्रीमॅनचे 3 उमेदवार बोलावले आहे. मेशन बिल्डिंग कन्स्ट्रक्टरचे ज्यांनी जे बोलावलेले आहे ते उमेदवाराची संख्या 15 आहे. नंतर आहे कार्पेंटर, तर कार्पेंटरच्या उमेदवाराची जी संख्या आहे ते सगळ्यात जास्त म्हणजे या लिस्टमध्ये सगळ्यात जास्त 39 उमेदवार त्यांनी बोलावलेले आहे. ड्रॉफ्टमन मेकॅनिकलमध्ये बघा 10 10 आणि इकडे 18 उमेदवार टोटल बोलावलेले आहे. नंतर आहे कॉम्प्युटर ऑपरेटिंग अँड प्रोग्रामिंग असिस्टंटमध्ये 12 उमेदवार बोलावलेले आहेत. नंतर इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीचे बघा इथे तुम्हाला दिसत असेल तर त्याच्यामध्ये 15 उमेदवार बोलावलेले आहे. क्राफ्ट इन्स्ट्रक्टर सेविंग टेक्नॉलॉजीमध्ये बघा 8 उमेदवार बोलावलेले आहे. नंतर ड्रेस मेकिंगचे 3 उमेदवार बोलावलेले आहे आणि त्यांचे जे 9, 10 आणि 11 मेरिट नंबर आहे, ठीक आहे. नंतर आहे craft instructor fashion designing and टेक्नॉलॉजीचे 4 उमेदवार इथे तुम्हाला बोलावले दिसत आहे आणि चौथा उमेदवार जो असणार आहे तो 218व्या नंबरचा मेरिट असणार आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा SPE, तर SPEचे बघा 3 उमेदवार बोलावले आहे. नंतर आहे SSAE, तर याचे 3 उमेदवार बोलावले आहे. नंतर आहे आर्किटेक्चर ड्रॉफ्टमन, तर आर्किटेक्चर ड्रॉफ्टमनला 3 उमेदवार यांनी बोलावलेले आहे. नंतर आहे chemical plant maintenance mechanical chemical plant, तर यांचे जे उमेदवार बोलावलेले आहे 15 उमेदवार बोलावलेले आहे. नंतर तुम्हाला इथे दिसत असेल tool and die maker press tool jig and fixture, तर याच्यामध्ये 21 उमेदवारांची यादी तुम्हाला दिसत असेल, ठीक आहे. तर 21 उमेदवारापैकी 21 नंबरचा जो विद्यार्थी त्याचा मेरिट नंबर जर तुम्ही बघाल, OBC कॅटेगरीचा स्टुडंट आहे, 1191 नंबर आहे. मी अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की तुमचा जर मेरिट दूर असेल तरी तुम्ही टेन्शन घेऊ नका, फार चान्स तुमचे बनणार आहे. ठीक आहे, अगोदर सांगितलेलं होतं, त्याच्यामुळे जास्त पॅनिक होण्याची तुम्हाला आवश्यकता नव्हती. ठीक आहे, याच्यानंतर 20वा नंबर होता कॉस्मेटॉलॉजी, 2 उमेदवारांनी परत बोलावलेला आहे. 21वा नंबर बघा, tool and die maker, dies and mould, 2 student 16वा number आणि 20 नंबरचे बोलावले आहे. ठीक आहे, याच्यानंतर बघा, सॉरी 2 नाही, इथे 15 स्टुडंट बोलवण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या तुम्हाला डॉक्युमेंट्स माहीतच आहे. हे पहिलं परिपत्रक होतं 3 तारखेचं. याच्यानंतर 4 तारखेचं एक परिपत्रक बघूया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे. ट्रॅक्टर मेकॅनिक, तर ट्रॅक्टर मेकॅनिकला जे स्टुडंट टोटल बोलवण्यात आलेले आहे, तर ट्रॅक्टर मेकॅनिकचे टोटल 42 स्टुडंट बोलवण्यात आलेले आहे. आणि 42व्या स्टुडंटचा जर आकडा तुम्हाला आश्चर्यजनक दिसेल, 1709व्या क्रमांकाचा मेरिट नंबर आहे, त्यालासुद्धा बोलावलेला आहे. म्हणजे विचार करा तुम्ही की तुमचा जो अपडेट होणाऱ्या सगळ्या लोकांची संख्या वाढल्यामुळे तुम्हाला किती फायदा याचा झालेला आहे. ठीक आहे, आणि आणखी ज्या लिस्ट येणार आहे का ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो, शेवट शेवट सांगतो, टेन्शन घेऊ नका. त्याच्यामध्ये नंतर बघा, पंप ऑपरेटर कम मेकॅनिकमध्ये बघा मित्रांनो, पंप ऑपरेटर कम मेकॅनिकमध्ये 33 लोकांना टोटल बोलावलेला आहे आणि याचासुद्धा आकडा आश्चर्यजनक आहे, 33व्या नंबरचा 2388व्या नंबरचा मेरिट आहे. ठीक आहे, OBC कॅटेगरीमधून. याच्यानंतर बघा मशीन मेंटेनन्स, टूल मेंटेनन्स, याच्यामध्ये बघा मित्रांनो, जे आखरीचा विद्यार्थी आहे, म्हणजे टोटल ज्या विद्यार्थी बोलावले आहे त्याच्यापैकी जो आखरीचा विद्यार्थी असणारा 97वा नंबर, तर 97 नंबरचा 2595वा OBC कॅटेगरीचा मेरिट आहे. ठीक आहे, तर मी अगोदर सांगितलं की तुम्हाला जास्त पॅनिक होण्याची आवश्यकता नाही, चान्स भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. ठीक आहे, नंतर आहे क्राफ्ट इन्स्ट्रक्टर ड्रॉफ्टमन सिव्हिल. तर ड्रॉफ्टमन सिव्हिलमध्ये बघा मित्रांनो, 18 टोटल विद्यार्थ्यांना बोलावलं आहे आणि 18व्या नंबरचा विद्यार्थी आहे 1445व्या नंबरचा EWS कॅटेगरीमधून. नंतर आहे इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक. इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकमध्ये बघा मित्रांनो, टोटल जे आहे 24 स्टुडंट बोलावले आहे आणि 24व्या नंबरचा 181व्या नंबरचा स्टुडंट आहे. आता याच्यानंतर हा प्रश्न उरतो मित्रांनो की बाकीचे जे ट्रेड आहे आणि बाकीचे जे मुले वेटिंगवर पुन्हा राहणार आहे त्याच्यामध्ये पुन्हा किती वेटिंग लिस्ट क्लिअर होण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो आणखी याच्यामध्ये वेटिंग लिस्ट क्लिअर होण्याचे चान्सेस आहे. मी तुम्हाला अगोदरसुद्धा सांगितलेले होते की दुसरी वेटिंग लिस्ट येईल, तिसरी वेटिंग लिस्ट येईल, अशा प्रकारे वेटिंग लिस्ट क्लिअर होत जाणार आहे. कारण की वेटिंग लिस्टमध्ये सुद्धा ज्या लोकं ऑलरेडी सिलेक्ट झालेले आहेत त्यांचेसुद्धा नाव आहे. ठीक आहे, जे लोकं ऑलरेडी सिलेक्टेड झालेले आहे, ज्यांनी ऑलरेडी बाकीच्या ट्रेडमधून ऑप्टेड आउट केलेले आहे, परत त्यांचं ट्रेडमध्ये सिलेक्ट म्हणजे नाव आलेलं आहे वेटिंग लिस्टमध्ये, म्हणजे बाकीच्या ट्रेडमधून काही याच्यावर ते वेटिंगमध्ये आहे, बाकीच्या ट्रेडला सिलेक्शन झालेलं आहे, त्याचेसुद्धा नाव आहे. याच्यातून सुद्धा भरपूर लोकं ऑप्टेड आउट होणार आहे. ठीक आहे, कारण की त्यांना जे ट्रेड पाहिजे तेच ट्रेड ते घेणार आहे. एका ट्रेडला 4-4 5-5 मुलांचे नाव, म्हणजे एकापेक्षा जास्त ट्रेडला एकाच मुलाचे नाव तुम्हाला इथे दिसणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे थोडं एका ट्रेड घेणार आहे त्यांनासुद्धा जे आहे ते ऑप्शन मागितलेलं आहे कोणता ट्रेड तुम्हाला निवडायचं आहे, त्याच्यामुळे आणखी वेटिंग लिस्ट येण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. सोबतच मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे अंडर व्हेरिफिकेशन आहे, डॉक्युमेंट्स अंडर व्हेरिफिकेशन, त्यांना जे आहे ते जॉईनिंगचे मेल जाणे सुरू झालेले आहे माझ्या माहितीप्रमाणे. तर त्याच्यामुळे तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, परत जी आहे ती waiting list येऊ शकते. ठीक आहे, जोपर्यंत जागा तुमच्या पूर्णपणे भरल्या जाणार नाही आहे तोपर्यंत waiting list येणार आहे. ठीक आहे, तर आणखी जी इन्फॉर्मेशन आहे माझ्याकडे भरपूर इन्फॉर्मेशन आहे, परंतु माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळे सध्या मी व्हिडिओला ती इन्फॉर्मेशन देऊ शकत नाही. लवकरात लवकर जी इन्फॉर्मेशन आहे मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, जसा मला वेळ भेटेल तसा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आमच्याकरता फार महत्त्वाच्या असतात, त्याच्यामुळे तुमचे जे कमेंट आहे, तुमचे जे मेसेज आहे, तुमचे मेसेज चालू राहू द्या. तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुमचे काही मेसेज असेल, माझा नंबर काही विद्यार्थ्यांकडे आहे, पर्सनल मला मेसेज येत असतात आणि कॉलसुद्धा येत असतात. भरपूर लोकांनी मला नंबरसुद्धा मागितलेला आहे, परंतु मित्रांनो काही कारणामुळे मी पर्सनल नंबर इथे शेअर करू शकत नाही. ठीक आहे, तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. काही पर्सनल अशी इन्फॉर्मेशन तर नाही आहे, लोकांनी जरी वाचली तरी काही फरक त्याला पडणार नाही. ठीक आहे, मी म्हणजे तुमच्या प्रश्नामुळे बाकीच्या लोकांनासुद्धा समाधान मिळू शकतं, प्रश्नाचं उत्तर मिळालं तर बाकींचासुद्धा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतात. ठीक आहे, तर पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देईल, परंतु सध्या नाही देऊ शकत, कारण की कामात जो व्याप आहे तो थोडा वाढला असल्यामुळे, कामात असल्यामुळे कॉल रिसीव्ह मी करू शकत नाही. जर कॉल रिसीव्ह केला नाही तर तुम्हाला वाईट वाटेल, त्याच्यामुळे बघा सध्या कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकत नाही. ठीक आहे, तुमचे काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा किंवा टेलिग्रामला विचारा. ठीक आहे, मी पूर्णपणे त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल जसा वेळ मिळेल तसा. ठीक आहे, तुमच्या प्रतिसादाला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.